नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे राशी चक्रातल्या अकराव्या मकर राशीनंतर येणाऱ्या शनीच्याच कुंभ राशीची एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या कुंडलीतले मूळ ग्रह कसे आहेत, म्हणजे कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते ग्रह अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्या राशीला म्हणजेच कुंडलीला सुरू आहे, ते मात्र अवश्य तपासून घ्या, कारण त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे बिलकुल विसरून चालणार नाही. <coughs> परंतु महत्त्वाचे शुभ किंवा काही वेळेला अशुभ सुद्धा जे ढोबळ परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित परिपूर्ण नियोजन. त्या व्हिडिओ अवश्य पहा शेवटपर्यंत. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये हे सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे शेवटी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. या महिन्यात महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात रवीचं भ्रमण मीन राशीमधून तेरा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे, ज्यायोगे आपल्याला आरोग्याच्या संदर्भात काळजी प्रचंड घ्यायची आहे. विशेष करून रक्तदोष, ब्लड प्रेशर, मानसिक ताणतणाव, मधुमेह आणि डोळ्यांचे आजार याकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या आणि आपल्या जोडीदाराच्या, पार्टनर ऑफ लाईफ यांच्यासुद्धा आजारावरती लक्ष द्यायचं आहे. महिन्याच्या या सुरुवातीच्या काळात आपल्याला आरोग्याच्या तक्रारींकडे बिलकुल सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही, म्हणून काळजी घ्या, नाहीतर कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात. तेव्हा सुरुवातीपासूनच योजनाबद्ध रीतीने जर आपण चालताय, काळजी घेताय तर त्रास वाढणार नाही. तसेच या काळामध्ये मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी आणि मानसिक स्थितप्रज्ञता वाढवण्यासाठी मेडिटेशन, गायत्री मंत्राचा जप किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप आपण अवश्य करू शकता. मुद्दामहून करा, खूप सुंदर शांतता मिळेल. तेरा एप्रिल नंतर रवीचं उच्चस्तरीय गोचर भ्रमण हे मीन राशीमधून कुंडलीच्या तिसऱ्या घरातून म्हणजे पराक्रम स्थानातून सुरू राहणार आहे. रवी ग्रह आपल्या राशीच्या सातव्या घराचा अधिपती ग्रह असल्यामुळे व्यवसायामध्ये प्रगती आणि व्यावसायिक वृद्धीसाठी अनुकूल परिस्थिती या काळात निर्माण करताना दिसतोय. त्याचा अवश्य आपल्याला लाभ घ्यायचा आहे. त्याचा योग्य लाभ घेण्यासाठी आधीपासूनच व्यवसाय वाढीचे धोरण तयार करून ठेवलेलं उत्तम राहील. विशेष करून जी मंडळी मेडिकल, फार्मा, कायदा, law, import exports, opticians, gym, योग अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत व्यवसायाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने, त्यांना या रवी बदलाचा विशेष लाभ मोठ्या प्रमाणात मिळताना दिसेल.
आर्थिक नवनवीन स्रोत वाढताना आणि दृष्टीपथात येताना या काळातच आपल्याला दिसणार आहेत. विद्यार्थ्यांना महिन्याचा पहिला आठवडा अनुकूल राहील, कारण बुध आणि गुरु या ग्रहांची शुभयुती याच पराक्रम स्थानामध्ये होणार आहे नऊ एप्रिल पर्यंत. त्यानंतर बुध ग्रहाचं भ्रमण हे मीन या त्याच्या नीच राशीमधून होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना या काळामध्ये मात्र विशेष काळजी घ्यायची आहे. अभ्यासाच्या दृष्टीने, शिक्षणाच्या संदर्भात, भविष्याच्या दृष्टीने विचार करताना योग्य मार्गदर्शन घेऊनच निर्णय घेणं उत्तम राहील. विशेष करून उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं नियोजन जर आपण करत असाल तर योग्य मध्यस्थाची निवड मात्र करायला विसरू नका, नाहीतर फसवणूक होण्याची शक्यता आहे. ज्यांचे कॅम्पस सिलेक्शन या काळामध्ये असणार आहे त्यांनी इंटरव्ह्यूच्या वेळी मात्र फार तयारी करूनच इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे, हे पूर्ण लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये बिलकुल हलगर्जीपणा करू नका, कारण बुधाचं भ्रमण थोडं अशुभत्व वाढवत आहे. बुधग्रहाचं द्वितीय स्थानातून नऊ तारखेनंतर होणारं भ्रमण हे नीच राशीमधून होत असल्यामुळे आर्थिक गुंतवणूक सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना सांभाळूनच करावी लागणार आहे. तसेच कोणत्याही आर्थिक व्यवहारात आणि कामाच्या संदर्भात समोरच्याला शब्द देतेवेळी अभ्यास आणि नियोजन करूनच शब्द द्या, नाहीतर ऐन वेळेला शब्द दिला आणि पूर्ण झाला नाही तोंडघशी पडाल. तसेच महत्त्वाचे कागदपत्रांचे व्यवहार योग्य वकिली सल्ला घेऊनच केलेले उत्तम राहते. तेवीस तारखेपर्यंत प्रथम स्थानामध्ये झालेली शनी आणि मंगळ या ग्रहांची युती रखडलेल्या जुन्या जमिनीच्या, शेताच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये बऱ्यापैकी गतिमानता वाढवताना दिसते आहे. तेव्हा अवश्य आपण मात्र कामाची गती स्वतः वाढवायला लागा. तसेच ज्यांना शेत जमीन, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी सुद्धा अवश्य आपले धोरण तयार करून या महिन्यात चालावं. संधी येण्याचे योग फार सुंदर आहे. चोवीस तारखेपर्यंत धनस्थानातून उच्च राशीमधून शुक्र ग्रह सुद्धा गोचर भ्रमण करतोय. ज्यांना आपल्या मनासारख्या घराचं स्वप्न पूर्ण करायचं त्यांनी अवश्य वास्तुशोध सुरू करायला व मनासारखी वास्तू आढळल्यास अवश्य गुंतवणूक करायला हरकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांना आपल्या जुन्या वास्तूची विक्री करायची आहे त्यांनी योग्य मध्यस्थाची मदत घेऊन वास्तू विक्रीच्या कामाचा श्री गणेशा याच महिन्यामध्ये केलेलं उत्तम राहील. मंगळ ग्रहाचे प्रथम स्थानातील शुभ भ्रमण नोकरदार मंडळींना सुद्धा नोकरीत बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचा शोध घेण्यासाठी शुभ आहे. जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळवण्याचा हा कालखंड राहणार आहे, तेव्हा अवश्य आपले प्रयत्न मात्र वाढवायचे आहेत. या महिन्यातील रवीचे शुभ भ्रमण सरकारी क्षेत्रातील नोकरदार मंडळींना जरा जास्तच लाभाचे राहतील, मनासारखी बदली आणि अधिकार मिळवण्यासाठी. शनिग्रहाचा शुभयोग परदेश गमन, इम्पोर्ट एक्सपोर्ट अशा विषयासाठी आपल्याला साथ देणारा राहील.
या महिन्यातील रवी, शुक्र आणि गुरु या ग्रहांचा झालेला शुभयोग वडिलांकडून चांगलं सहकार्य आणि मदत मिळण्यासाठी उत्तम आहे. तर ज्यांना वडिलोपार्जित व्यवसायामध्ये कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य पदार्पण करण्यासाठी हा मुहूर्त शोधायला हरकत नाही. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला यामधले प्रश्न सुद्धा मार्गी लागण्यासाठी हा महिना आपल्याला साथ देतो आहे. विवाह इच्छुक मंडळींना रवी, शुक्र आणि गुरु या ग्रहांचं सहाय्य मिळेल. अवश्य आपल्या जोडीदाराचा शोध वाढवायला हरकत नसावी. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी नऊ एप्रिल पूर्वी हा निर्णय घेतलेला जरा जास्त उत्तम राहणार आहे. कुंभ राशीच्या पालकांनी मात्र आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक बाबतीमध्ये जरा अधिकचं लक्ष देणं या महिन्यामध्ये पालकांसाठी थोडं महत्त्वाचं राहत आहे. काही बाबतीमध्ये मुलांबरोबर गैरसमज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला मात्र सामंजस्याने घ्यावं लागेल, वादावादी टाळावी लागेल या संपूर्ण महिन्यामध्ये. म्हणजे हा येणारा मे, जून, जुलै महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी फार महत्त्वाचा महिना समजला जातो. तसेच घर बांधणी, घराची खरेदी, जमीन जुमला यांची खरेदी यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, यश मिळवण्यामध्ये काय प्रकारच्या अडचणी आहेत, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मिळणार आहे परिपूर्ण आणि भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी बरं करतं मदत या विषयाचा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक मुद्दामून खाली दिलेले, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, म्हणजे याचं महत्त्व समजायला मदत होईल. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास आणि वास्तुविषयक सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी यामध्ये काय असतं तर वास्तूची रचना ही कशी करावी वास्तूच्या नियमाप्रमाणे, तसेच कोणती वास्तू किंवा बांधकामाचा प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे याचंही सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या, कशा प्रकारे दिलं जातं, केलं जातं मार्गदर्शन, आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन प्राप्त करू शकता. यासाठी संपर्क नंबर व्हॉट्सअपचा जो आमचा आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवरती दिलेला असतो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा. चला येऊया आपल्या विषयाकडे. शेअर मार्केट, गुंतवणूक, infra, oil, steel, electronic, engineering, banking, finance, pharma, power आणि पेट्रोकेमिकल हे जे काही महत्त्वाचे सेक्टर्स आहेत हे त्यांच्या ग्रहांच्या अनुकूलतेनुसार आपल्यासाठी मात्र फायदा देतील गुंतवणुकीसाठी. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना लाभ मिळवून देणारा उत्तम राहणार आहे. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे, स्वतः त्याच्यात काम करायचं, त्यांनी अवश्य योग्य ते प्रशिक्षण घेऊन या महिन्यापासून या कामाला प्रारंभ करायला हरकत नाही. मंडळी, ही होती आपल्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिणाम. हे जे राशी भविष्य आपण मासिक पाहत असतो त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं शास्त्राच्या दृष्टीने फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीतून, एका घरातून दुसऱ्या घरात, दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसासाठी, म्हणजे सव्वा दोन दिवसांनी तो आपली राशी आणि घर बदलत असतो. आणि म्हणूनच या संपूर्ण महिन्याभरामध्ये चंद्र त्याचं गोचर भ्रमण सगळ्या बारा राशीतून आणि सगळ्या बारा घरातून करत असतो. आणि असं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीपासून जेव्हा सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घरातून सुरू असतं, अर्धी सव्वा सव्वा दोन दिवसांनी, कधी दोन कधी तीन दिवसांनी, त्या दिवसामध्ये मात्र आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या महत्त्वपूर्ण गोष्टींची आणि निर्णयांची. असंही चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये असणार आहे तीन, चार, सोळा, सतरा, एकवीस, बावीस आणि तीस या तारखेला. त्यामुळे अर्थातच या काळामध्ये काही व्यवहार करत असाल तर प्रचंड सावधानता ठेवा, आरोग्याची काळजी व्यवस्थित घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यात असणार आहे एक, दोन, पाच ते पंधरा, अठरा ते वीस आणि तेवीस ते एकोणतीस या तारखांच्या दरम्यान. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी अवश्य या तारखा आपण वापरात आणू शकता. तसेच काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा. या महिन्यातले शुभ परिणाम आपल्या राशीला वाढवण्यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे मात्र रोज पाच पाठ अवश्य करा. त्याचप्रमाणे लक्ष्मीचाच मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, एक माळ जप अवश्य करा. म्हणजे ही होती आपल्या शनिग्रहाच्या कुंभ राशीची संपूर्ण माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा आणि पुस्तक भारतात कुठेही असाल मागवा. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र, तसेच विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, बरीचशी यंत्र आहेत. लक्ष्मी कवडी ही मागवायची असतील व्हाट्सअप करा, माहिती घ्या, त्याबद्दल आधी जाणून घ्या सविस्तर आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. पुन्हा एकदा भारतात कुठे असाल आपल्याला घरपोच या सगळ्या वस्तू पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, असा आहे कुंभ राशीसाठी एप्रिल महिना. आपल्यालाही हा महिना सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंत चरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये राशीचक्रातली शेवटची म्हणजे गुरुग्रहाची मीन राशी एप्रिल महिन्यासाठी काय बरं सांगते आहे ते पाहायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत लोभ आहे कळावे, लोभ आहे असावा. धन्यवाद.